काल दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी एक वॉर्ड अधिकारी आमचे मित्र आहेत येडवे साहेब यांचा आम्हाला एक कॉल आला. त्यांनी सांगितलं की असं एक बनावट अधिकारी महापालिकेचं नाव घेऊन लोकांना त्रास देत आहेत आणि अशा संदर्भात कंप्लेंट त्यांच्याकडे आलेले आहेत. आणि या बाबतीत आमच्याकडे पण थोडे इनपुट्स होते की असा प्रकार चालू आहे, पण निश्चित आमच्याकडे कोण कंप्लेंट येत नव्हते, त्यामुळे आम्ही थोडंसं या संदर्भात आमचा तपास चालू होता या अनुषंगाने. पण काल जेव्हा वॉर्ड ऑफिसरशी आम्हाला संपर्क झाल्यानंतर, येडवे साहेबांशी आमचा संपर्क झाल्यानंतर त्यांनी एक आपण एक यामध्ये एकत्र बसून काम करू आणि म्हणून आम्ही एक टीम तयार केली. त्यांच्याकडे एक सेक्टर 17मध्ये राहणारा एक डॉक्टर आहे, त्यांच्याकडे कोणीतरी एक महापालिका अधिकारी असल्याचं सांगून कामाची परमिशन घेतले असे पिळवणूक करून त्यांच्याकडून पैसे मागण्याचे प्रयत्न करत होते. पण ही गोष्ट जी आम्हाला समजली त्यानंतर आम्ही वॉर्ड ऑफिसर आणि आम्ही सगळे एकत्र येऊन आमचे डिटेक्शनच्या टीमचे PSI Sangle आणि पोलीस शिपाई आहिरे आणि इतर टीम असं सगळ्यांनी आणि PI crime यांच्याशी आम्ही चर्चा करून माननीय DCP zone 1 sir आणि ACP Vashi विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक वाशी सेक्टर 17 या ठिकाणी असणारा नवरत्न हॉटेल या ठिकाणी आम्ही ट्रॅप सापळा रचला आणि त्यामध्ये फिर्यादी यांनी यातला जे जो संशयित इसम सुरुवातीला होता हंचाटे, त्याचं नाव नंतर आम्हाला डिस्क्लोज झालं, त्याला त्या ठिकाणी बोलून चर्चा करून त्या ठिकाणी त्यांनी 25,000 रुपये खंडणी, एक तोतया अधिकारी तुमच्या इमारतीचं जे दुरुस्तीचं काम चालू आहे त्यासाठी तुम्ही जी परवानगी घेतली नाही आणि त्याचा नियमाचा भंग केला असे कारण दाखवून त्यांच्याकडून त्यांनी 25,000 रुपये मागितले आणि त्या 25,000 रुपयातले पार्ट रक्कम जी 5,000 रुपये तिथं देण्याचा त्यांनी आरोपींनी घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे थोडक्यात घेतलेच त्यांनी ते पैसे. आणि घेतल्यानंतर त्यावेळी आमची टीम बाजूला तयार होती. फिर्यादी जे आहे त्यांनी आम्हाला त्यापण सिग्नल दिला आणि आम्ही एकत्र जाऊन तो जो आरोपी आहे त्याला आम्ही ताब्यात घेतला. तर आरोपीचं नाव जे आहे अमोल दत्तात्रय फिसके, वय वर्ष 43 आणि हा राहणारा गोवंडी शिवाजीनगरचा आहे मुंबईचा. तर याला पोलीस स्टेशन आणून आम्ही चौकशी केली, त्याकडून माहिती घेतली, तर त्याच्याकडे असे बरेच प्रकार त्यांनी यासारखे नवी मुंबईमध्ये केल्याचं असं सध्या तरी निष्पन्न होतं. याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत. आणि त्यांनी जो काय हा जो फिर्यादी अमृत हंचाटे यांच्याकडून जो पैसे खंडणी घेतली आणि तो तर अधिकारी असल्याचं आम्हाला ते लक्षात आलं. तो काय महापालिकेचं आम्ही माहिती घेतली असता असं कुठल्या अधिकारी महापालिकेत नाही आहे नवी मुंबई कॉर्पोरेशनमध्ये. त्याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला 547/25 आणि BNSS कलम 204 308 2 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा तपास आम्ही करत आहोत. आणि माझं या निमित्ताने जनता नवी मुंबईतील रहिवाशांना निवेदन आव्हान आहे की अशा प्रकारे कुठं कोणाची फसवणूक झाली असेल किंवा असा प्रकार घडला असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि या आरोपीने अशा प्रकारचे भरपूर गुन्हे केल्याचं आम्हाला प्राथमिक दृष्ट्या दिसत आहे. तरी त्या अनुषंगाने आम्हाला जनतेला आव्हान आहे की आम्हाला तपासात सहकार्य करून हे.
किती रक्कम हस्तगत करण्यात आली त्या आरोपीकडून?
आत्ता या आरोपीकडून आपण 25,000 खंडणी मागितली होती, त्यातले 5,000 रुपये आपण हस्तगत केलेले आहेत आणि त्याच जोडीला त्याच्याकडे महापालिकेचे I cards पण आम्हाला मिळालेले आहेत. बाकीचे आधार कार्ड, पॅन कार्ड ते सगळे कार्ड आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि आम्ही त्याची चौकशी करत आहोत, तपास करत आहोत.
यासोबत सर, अजून आरोपी आहेत का?
आता तपासात तर सध्या हा एकच दिसतोय, पण अजून असण्याची शक्यता आहे. आम्ही त्या पूर्ण खोलात जाऊन तपास करत आहोत याचा आणि जे काय गोष्ट तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या विविध विभागाकडून आम्हाला अशी तक्रार मिळाली होती की कुणीतरी एक माणूस नवी मुंबई महानगरपालिकेचा अधिकारी आहे असे भासवून अनेक ठिकाणी जिथे दुरुस्त्यांची कामं सुरू आहेत किंवा बांधकाम सुरू आहे अशा ठिकाणी जाऊन त्यांना दमदाटी करून याची तुम्हाला परवानगी नाही, त्यामुळे तुम्ही परवानगी घ्या, अन्यथा तुमच्यावर कारवाई करू किंवा तुमच्यावर कोर्ट केस करू किंवा आम्ही तुमचं सील करू, नाही आत्ताच्या आत्ता कोर्टात या, अशा प्रकारच्या धमक्या देत होता व काही इनोसंट लोकं त्याला बळी पडत होती व त्यांना ते पैसे देत होती. त्यामुळे इम्पर्सोनेशन करून फसवणूक करण्याची कामं अशी काही माणसं करत होती. अशा आमच्याकडे सानपाडा, तुर्भे, CBD, Vashi या ठिकाणाहून तक्रारी आल्या होत्या. त्या अनुषंगाने नुकतंच असं झालं की एका ओळखीच्या माणसाकडे, म्हणजे जो आमच्या विभाग अधिकाऱ्याच्या ओळखीचा माणूस आहे, त्याच्याकडे अशी तक्रार आली की त्याचं दुरुस्ती चालू असताना एका माणसाने मी महापालिकेचा अधिकारी असे भासवून त्यांना सांगितलं की हे विदाऊट परवानगी चालू आहे, त्यामुळे तुम्ही सेटलमेंट करा, नाहीतर आम्ही तुमचं सील करू आणि तुम्हाला कोर्टात भेटावं लागेल. आणि मग त्यांनी त्यांच्याकडे काही पैशाची मागणी केली. मग मागणी केल्यानंतर ते जे होते ते आपल्या सुखदेव येडवे, आपल्या वाशी विभाग अधिकारी यांचे मित्र होते. त्यांनी विभागाधिकाऱ्यांकडे चौकशी केली, त्यांना सांगितलं की असं असं झाले. त्यावेळी विभागाधिकारीच म्हणाले की आम्हाला अशा माणसाचा तपास घ्यायचाच आहे, कारण अशा अनेक तक्रारी आल्या आहेत. त्यानुसार त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मदत करा, आपण याला पकडून देऊ. आणि मग त्याला पैसे कबूल केले, त्याला नवरत्न हॉटेलजवळ बोलवलं आणि त्या ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्यामुळे माझी सर्व जनतेला, नवी मुंबईतील नागरिकांना विनंती आहे आणि एक आवाहनसुद्धा आहे की अशा प्रकारचा कुणीही तोतया आल्यास त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या किंवा त्याची माहिती नजीकच्या महापालिका अधिकाऱ्यांना, महापालिका कार्यालयाला द्या. आमच्याकडून कुणीही अशा प्रकारचं कृत्य करणार नाही, करत नाही. आणि असं कृत्य हे तोते अधिकारी करत असल्यामुळे महापालिकेच्या अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची बदनामी होत आहे. त्यामुळे अशी माहिती कृपया तुम्ही आम्हाला द्या, जेणेकरून आपल्याला यावर मात करणं सोपं जाईल आणि तोतया बनावटगिरी करणारा अधिकारी आपल्याला पकडता येईल. धन्यवाद.
किती रुपयाची मागणी केली होती?
त्याने आधी 1 लाख रुपये मागितलेले आणि नंतर 25,000त सेटलमेंट केली आणि त्या 25,000पैकी 5,000चा हप्ता घेताना त्याला रंगेहात पकडण्यात आलेला आहे.